नमस्कार पालकांनो, आपण यातल्या काही गोष्टी तरी थांबवू शकतो का असा विचार करण्याची खरोखरच खूप गरज आहे. आपण मुलांशी बोलतो आणि त्यांचा अपेक्षित असा प्रतिसाद यावा असं आपल्याला वाटतं, पण खरंच मुलं आपण जे म्हणतो ते ऐकत असतात का? आपल्या शब्दांचे ठसे पालकांनो मुलांच्या मनावर कायमस्वरूपी उमटत असतात. शिवाय मुलांच्या आयुष्याला आकारही देत असतात, त्यांचा आत्मविश्वास वाढवत असतात आणि त्यातून तुमचं आणि त्यांचं नातं हे दृढ होत असतं. आपण मुलांशी बोलताना ना थोडं विचारपूर्वक राहिलो तर ती भाषा मुलांसाठी खूप उपकारक ठरेल. कारण मुलांचं मन हे अतिशय संवेदनशील असतं. मुलांची स्वप्रतिष्ठा, त्यांची भावनिक सुरक्षितता यासाठी पालकांचे शब्द, त्यांचं बोलणं हे खूप उपयुक्त ठरतं. आपण काय म्हणतो? मी म्हणतोय ना तर तुला हे केलंच पाहिजे. हे जे वाक्य आहे ना ते खरोखरच आपण किती वेळा वापरत असतो. इथे मुलांशी तुमचं चालू असलेला जो वाद असतो तो संपतो, पण मुलांच्या मनात कायम हे राहतं की आपण असुरक्षित आहोत, आपण शक्तिहीन आहोत, दुर्बल आहोत, आपलं काही चालत नाही आहे आणि आपलं काही ऐकलंही जात नाही आहे. मग मुलांच्या मनामधला विश्वास कमी व्हायला लागतो. जेव्हा आपण अधिकारशाहीचं पालकत्व गाजवायला लागतो त्यावेळेला मुलाचा स्वतःवरचा आणि पालकांवरचा विश्वास जातो, तो कमी कमी होत जातो. म्हणून आपण हटवादीपणा थोडा कमी करूयात का, जमतंय का पाहूयात. दुसरं आपण काय म्हणतो, तू तुझ्या भावासारखा किंवा बहिणीसारखा का बरं नाही आहेस, का नाही जमत तुला असं? असं म्हटल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा घाव पालकांनो कुऱ्हाडीचा मुलांच्या सेल्फ इमेजवर, सेल्फ रिस्पेक्टवर पडतो. त्यांची स्वप्रतिमा पूर्णपणे खच्ची होते. आपल्याला वाटतं की तुलना केली म्हणजे मुलाला प्रोत्साहन मिळेल, त्याला प्रेरणा मिळेल की दुसऱ्याशी आपण काहीतरी स्पर्धा करूया. पण त्याने होतं काय की मुलं पहिल्यांदा तर नाराज होतात. नुसता विचार करा की तुमच्या स्वयंपाकाची, तुमच्या कामाची तुलना जर दुसऱ्या एखाद्या शेजारणीशी केली किंवा तुमच्या नातेवाईकाशी केली तर तुमचा जीव कसा होईल हो? अगदी मुलांना तसंच होतं. पहिला घाव हृदयावर बसतो, मुलं नाराज होतात आणि मुख्य म्हणजे त्यांना असुरक्षित वाटायला लागतं. त्याचं कारण असं आहे, ते तुमच्यावरती अवलंबून असतात. तुमच्या डोळ्यात प्रेम दिसावं, आदर दिसावा, कौतुक दिसावं म्हणून ते छोटे छोटे जीव धडपडत असतात आणि आपण एक वार मारतो फक्त. मुलांची ओळखच जर आपण स्वतः तयार केली की हे खूप चांगलं आहे, तू खरंच डिफरंट आहेस, वेगळी आहेस, हे मुलांना हे खूप आवडतं की आपलं वेगळेपण आपल्या पालकांच्या लक्षात येते, ते कौतुकाने समजून घेत आहेत. तेव्हा तुलना न करता त्यांचा आत्मविश्वास आपोआप वाढतो.
जेव्हा आपण भावंडांशी मुलांची तुलना करतो त्यामुळे त्यांच्या दोघांमधलं शत्रुत्व पण वाढतं आणि मुलांचं स्वमूल्य, ते स्वतःची किंमत अतिशय कमी आहे असं समजायला लागतं. आपण म्हणतो, रडणं बंद कर, इतकं काही झालेलं नाही आहे. हे जेव्हा मुलं ऐकतात ना पालकांनो, तेव्हा मुलांना असं वाटतं आपल्या भावना खाली दडवून टाकाव्या. मग ते मनाच्या तळाशी पूर्ण भावना दडवून ठेवतात. त्याऐवजी आपण असं म्हणू शकतो की मला कळतंय की तू नाराज आहेस, तू अस्वस्थ आहेस, तू अपसेट आहेस. आपण दोघंजण मिळून यातून काही मार्ग काढूया का? आपण मुलांच्या भावनांना महत्त्व नाही दिलं पालकांनो, तर त्यांच्यामधली अँझायटी, चिंता वाढत जाते आणि त्यांचं भावनिक व्यवस्थापनाची पातळी जी आहे तीही कमी होत जाते. आपण चटकन म्हणतो, अजून लहान आहेस तू, काही अक्कल नाही आहे, तुला कधी समजू शकत नाही, मोठ्या माणसासारखी शहाणपणाची अक्कल चालवू नकोस. हा दृष्टिकोन मान्य करण्यासारखा असतो, पण हेही लक्षात घेतलं पाहिजे की मुलं लहान आहेत, त्यांना मोठ्या माणसासारखी समज नाही आहे, पण त्यांच्या त्यांच्या वयानुसार लॉजिकली नक्कीच मुलं बोलू शकतात. आपण जर हा विश्वास दाखवला तर मुलांचा स्वतःवरचा विश्वास पण वाढतो. आपण म्हणतो, तू खूप नाटकी आहेस, तुझ्यासारखा आळशी मी कधी पाहिलाच नाही, एवढं काय झालं लाजण्यासारखं. पण लक्षात घ्या, labels are for jars and not for children. आपण आपल्या वाक्यांची पुनर्बांधणी अर्थात रिफ्रेम your sentences केली पाहिजे. या तंत्राचा वापर करून आपण असं म्हणू शकतो की आज तू खूप थकलेली दिसते, आजचं लिखाण पूर्ण करण्यात तुला काही अडचण येत असेल तर आपण दोघंजणं मिळून पाहूया. नुसतं लेबलिंग करून, टॉन्टिंग करून, जोकिंग करून किंवा विनोद करून आपण त्यांच्या व्यक्तिमत्वाला अक्षरशः तडे पडतील असं बोलत असतो. त्याच्यापेक्षा थोडं विश्वासाने, थोडं विस्तृतपणे आपण बोललो तर मुलांना असं वाटतं की चला, माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवला जातो आहे, माझं बोलणं समजून घेतलं जातं आहे. मुलांची वाढ निरोगी होते, मुलं परिस्थितीशी जुळवून घेऊ शकतात. म्हणूनच पालकांनो, हे लक्षात ठेवा की तुमच्या शब्दांना खूप महत्त्व आहे, खूप वजन आहे. मुलांना असं वाटतं की आपल्या पालकांनी तुलना करू नये, टोमणे मारून विषयाचं तोंडच बंद करू नये. याच्याऐवजी ज्या शब्दांनी मुलांना हिंमत मिळेल, प्रेरणा मिळेल, प्रोत्साहन मिळेल, अशा शब्दात आपण नक्की त्यांना समजावून सांगू शकतो. सकारात्मक गोष्टीवर भर दिलात तर तुमचं आणि तुमच्या मुलाचं नातं अतिशय मजबूत बनेल, नात्यातला आदर वाढेल. म्हणून आपण मुलांना आदराची आणि स्वमूल्य वाढवण्याची संधी दिली पाहिजे. हे जर केलं तर पालकत्व नक्कीच छान बनेल. धन्यवाद.